हाय गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी आहे Mangal Ghodekar. मी आज रामनवमी निमित्त तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावात कसं सजावट केली रामनवमी राम मंदिराची.
राम मंदिर. राम मंदिर.
चला मी दाखवते तुम्हाला. चला. चांगलं डेकोरेशन केलं. दुपारचं लाइटिंग नसते दिसली.
दुपारची नाही, आता संध्याकाळी.
हा ना.
संध्याकाळी राती लावलेली आहे त्यांनी.
हां.
वेळ नाही आता लावलेली.
हां ना. आपण येऊस तर DJ बंद झाला. भारी लाइटिंग केली आहे. इथं ना रामाचं मंदिर आहे.
आतमध्ये काय काय फक्त देवा त्या मंदिरात नाही जायचं.
हम्म.
तो म्हणला मी काय करतो म्हणला, मी ना फोन लावतो म्हणला, मग त्यांना वर्गणी.
गेमवालेच पोर आहे सगळे इथे. बघा रामाचं मंदिर, आमच्या गावातील रामाचं मंदिर आहे बरं का.
या ना आतमध्ये या. काही आत या.
हे
रामराज्य तयार झाल्यास पहिलं आपलं
हम्म?
दुसरं म्हणायचं गेल्या वर्षी तिथं काय आजार झाला.
हम्म.
हा, आणि इथं तर पहिल्यापासून मला कळतंय तेव्हापासून.
रामाचा पाळणा.
आता किती 60 आणि 63 वय आहे. 63 वयापासून पाहतो, बालपणीपासून.
तो आतून घ्या पुढे जाऊन तसं काही नाही.
हो.
रामाची मूर्ती बघा किती छान आहे मंदिर. आमच्या गावातील मंदिर आहे बरं काही.
हा.
डेकोरेशन बघा कसं केलंय. <laughs> डेकोरेशन खूप छान केलंय.
सगळ्या तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं सहकार्य आहे.
आनंद आनंद.
हा.
सगळा त्यांची कृपा आहे.
हा. काहींचं काय आडनाव?
माझं घोडेकर. तुमचं काय आडनाव?
बर. पोळ.
हां.
बायडीच्या मागे ते पारनेरला असते.
बायडीचं. हा ना.
पुष्पाची बहीण.
हा ना.
घोडेकर.
छान आहे मंदिर, मस्त सजवलंय. दिसू का आपण? Bye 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 bye. आमची जाव आणि जावं बाई आणि मी आले दोघी जणी बघा <laughs> मंदिर.
हा माझ बरं पाहिजे. डोक्यावर पदर नाही काही नाही म्हणावा.
बाय बाय सर्वांना, बाय बाय.